नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या तुमच्या आवडत्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी मानसिकता खूप महत्त्वाची असते. तुमचा मेंदू तुमच्या प्रत्येक इच्छेला, प्रत्येक स्वप्नाला साकार करण्याची ताकद बाळगतो. पण तुमच्या मेंदूला योग्य पद्धतीने प्रशिक्षित करायचं असेल तर तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. आज आपण अशाच तीन जबरदस्त सवयी जाणून घेणार आहोत ज्या तुमच्या मेंदूला यशाकडे नेऊ शकतात. यशाच्या मार्गावर तुम्हाला साथ देणाऱ्या या सवयींचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण हेच सवयी तुम्हाला तुमचं ध्येय गाठायला मदत करतील. एक, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचा मेंदू तुमच्या विचारांवर काम करतो. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नाही तर मेंदू कोणताही उपाय शोधणार नाही. उदाहरणार्थ, जर तुम्हाला वाटत असेल की माझ्या परिस्थितीतून मी बाहेर पडू शकत नाही, तर तुमचा मेंदू त्यावर उपाय शोधायचं थांबवेल. यासाठी लहान लक्ष ठेवा आणि मोठ्या ध्येयांपेक्षा छोटे टप्पे ठेवा. ते पूर्ण करण्यावर लक्ष द्या. लक्षात ठेवा, एक मोठं ध्येय गाठण्यासाठी छोटे छोटे टप्पे पूर्ण करणं आवश्यक आहे. तुम्ही प्रत्येक लहान ध्येय पूर्ण केल्यावर तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही मोठ्या ध्येयाकडे एक पाऊल पुढे जाल. तुमच्या आसपास सकारात्मकता असेल तर तुमचा आत्मविश्वास वाढेल. म्हणून तुमच्या दृष्टिकोनात सकारात्मकता ठेवा. सकारात्मक गोष्टी ऐका, वाचा आणि पहा. तुम्हाला रोज स्वतःला आठवण करून द्यावी लागेल, मी हे करू शकतो. हा विचारच तुमचं आयुष्य बदलू शकतो. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून तुमच्या क्षमतेला वाव देऊ शकता. दोन, मेंदूला योग्य माहिती द्या. तुमच्या मेंदूला योग्य माहिती मिळाली तर तो योग्य निर्णय घेईल. तुमचं भविष्य घडवण्याची जबाबदारी तुमच्या विचारांवर असते आणि विचार माहितीवर अवलंबून असतात. तुमच्या आयुष्यात कोणत्याही निर्णयाचा प्रभाव तुमच्या विचारांवर असतो. योग्य विचारांद्वारेच योग्य निर्णय घेता येतात. यासाठी योग्य गोष्टी वाचा, बघा आणि ऐका. व्यर्थ मनोरंजन किंवा नकारात्मक बातम्या टाळा. त्याऐवजी प्रेरणादायी पुस्तकं, पॉडकास्ट ऐका आणि यशस्वी लोकांच्या अनुभवांची माहिती मिळवा. ते तुमचं मार्गदर्शन करतील. तुम्हाला नवीन कौशल्य शिकायला हवं, ज्यामुळे तुमचं यश सुनिश्चित होईल. तुम्ही तुमचं भविष्यातील यश अधिक चांगल्या प्रकारे घडवू शकाल. बिझनेस, गुंतवणूक आणि वैयक्तिक विकासावर भर देऊन नव्या संधी शोधण्याची तयारी ठेवावी लागेल. श्रीमंत लोक नेहमी तशाच करत असतात. ते सतत शिकतात, नवीन संधींचा शोध घेतात आणि त्यांच्या ज्ञानात वृद्धी करतात. तीन, सतत शिकत राहा. यशस्वी लोक सतत शिकत राहतात. मेंदू जितका नवीन शिकतो तितका तो अधिक कार्यक्षम बनतो. शिका, वाचा, ऐका आणि अनुभवापासून शिकून तुमचं ज्ञान वाढवा. म्हणून दररोज काहीतरी नवीन शिका आणि एका ठिकाणी थांबू नका. प्रत्येक दिवसाचा उपयोग ज्ञान मिळवण्यासाठी करा. जीवनाच्या विविध गोष्टींबद्दल शिकणं तुम्हाला अधिक चांगलं मार्गदर्शन देईल. तुम्हाला समस्यांपासून दूर राहण्याऐवजी त्या सोडवण्याच्या मानसिकतेत राहावं लागेल. समस्या असू शकतात, पण त्या सोडवण्यासाठी तुम्हाला उपाय शोधावे लागतील. तुम्ही तुमच्या मेंदूला समस्यांचे निराकरण करण्याचे प्रशिक्षण दिल्यास तुमचा मेंदू त्या समस्यांवर सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करेल.
डिस्ट्रॅक्शनपासून सावध राहा आणि सोशल मीडिया किंवा व्यर्थ गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. फक्त महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. वेळेचं महत्त्व समजून तुमचं लक्ष सतत तुमच्या ध्येयावर ठेवा. या तीन सवयी तुमच्या आयुष्यात लावल्या तर कोणतीही अडचण असो, तुम्ही यशस्वी होऊ शकता. स्वतःवर विश्वास ठेवा, योग्य माहिती मिळवा आणि दररोज काहीतरी नवीन शिका. या गोष्टी अंमलात आणा आणि तुमच्या यशाचा मार्ग सुकर करा. यशासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या विचारांवर काम करा, त्यांना योग्य दिशा द्या आणि एक ठराविक मार्गावर चालत राहा. धैर्य, समर्पण आणि मेहनत ह्या गोष्टी तुम्हाला तुमचं स्वप्न पूर्ण करण्यात मदत करतात. तुमचं यश तुमच्याच हाती आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा.